नाना पटोलेंच्या मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्याला विरोध. नाना पटोलेंनी मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्याला विरोध केलाय. त्यामुळे काँग्रेसचे दाखवण्याचे आणि खाण्याचे दात वेगळे आहेत हे महाराष्ट्राला कळलं असेलच. लोकसभा निवडणुकीत खोटं बोलून मतं मिळवली आणि आता हे मराठा आणि ओबीसी अशा दोन्ही समाजाची दिशाभूल करत आहेत. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण हवे की नको, महाविकास आघाडीवाल्यांनी एकदा हे जाहीर करावेच. नाना पटोले म्हणतात की कुणबी प्रमाणपत्र मराठा समाजाला देऊ नका, मग यांनी ही भूमिका लोकसभा निवडणुकीत का घेतली नाही? मराठा समाजाचे मतदान लोकसभेत घेतले आणि आता त्यांची दिशाभूल केली जात आहे. विजय वडेट्टीवार ओबीसी मंत्री असताना महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थेतील ओबीसी समाजाचे आरक्षण गेले. काँग्रेस नेते नाना पटोले यांच्या वक्तव्यावर वरा मराठा मतांवर निवडून आलेले वसंतराव चव्हाण, कल्याण काळे, अमर काळे हे खासदार कधी तोंड उघडणार की नाही? आता कुठे गेले तुमचे नेते, असा सवाल उपस्थित होत आहे. बंटी पाटील, विश्वजित कदम, तुम्ही स्वतःला मराठा नेते म्हणतात ना, इतर सगळ्या प्रश्नावर बोलायला जमतंय, मग तुमच्या म्हणजेच काँग्रेस पक्षाची मराठा आरक्षणाची भूमिका कधी स्पष्ट करणार, तेही काँग्रेसचे नेत्यांनी सांगितले पाहिजे.